Preview.
नागोठणे शहरात ठिकठिकाणी हनुमान जन्मोत्सव मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात साजरा. नागोठणे, रोशन पत्की. शहरात व विभागात हनुमान जन्मोत्सव 12 एप्रिल रोजी जल्लोषात साजरा केला जात आहे. भगवान श्रीरामाचे सर्वात मोठे भक्त हनुमानजी भाविकांसाठी हा अतिशय खास दिवस असतो. या दिवसाची भाविक वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात. हनुमानाच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. यंदा योगायोगाने हनुमान जयंती शनिवारच्या दिवशी आहे. शनिवार हा दिवस हनुमंताचा मानला जातो, त्यामुळे यंदाची हनुमान जयंती महत्त्वाची मानली जाते. शहरातील विविध भागातील मंदिरांमध्ये मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. प्रत्येक मंदिरात भजन, कीर्तन, आरती, हरिपाठ यासारखे भक्तिमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व आळीमधील भाविक आरतीसाठी व दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करत असल्याचे दिसून आले. शहरामध्ये प्रभू आळी, आंगरआळी, कुंभारआळी, बाजारपेठ येथील मंदिरांमध्ये भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. सर्व मंदिरांमध्ये विविध प्रकारचे प्रसाद वाटप करण्यात आले. ठिकठिकाणी भक्तांच्या स्वागताचे बॅनर लावण्यात आल्याचे दिसून येते. नागोठणे कुंभारआळीमध्ये दरवर्षी मोठ्या उत्साहाने हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. ग्रामस्थ मंडळ कुंभारआळी यांच्याकडून मंदिरात सकाळी 6:30 वाजता जन्मोत्सव सोहळा व अभिषेक करण्यात आला. सकाळी 7:30 वाजता आरती घेण्यात आली. संध्याकाळी 6:30 वाजता श्री संत सेवा मंडळ नागोठणे यांचे हरिपाठ ठेवण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संतोष नागोठाणेकर आणि श्लोक मोटर्सचे मालक रुपेश नागोठाणेकर यांच्या आई स्वर्गवासी सौ विजया रमेश नागोठाणेकर यांच्या स्मरणार्थ मंदिर LED indicator सप्रेम भेट देण्यात आले. संध्याकाळी 7:30 वाजता श्री हनुमान पालखी मिरवणूक संपूर्ण KMG विभागात वाजत गाजत काढण्यात आली व रात्री 12 वाजता महाआरती घेऊन पालखी मिरवणुकीची सांगता करण्यात आली.
या ठिकाणी सन्माननीय शरदजी वाडेकर साहेब यांचे सुद्धा ग्रामस्थ मंडळ कुंभारेतर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित रोशन पत्की यांचं सुद्धा मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. सामाजिक कार्यकर्ते पत्रकार रोशनजी पत्की यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. सर्वांनी मंदिरामध्ये उपस्थित दाखवायचे आहे. आपल्याला पालखी लवकरात लवकर आपण मिरवणुकीकरता आपल्याला बाहेर घ्यायची आहे आणि सर्वांनी सहकार्य करून आपल्याला लवकरच आपण रात्री 12 पर्यंत पालखी पुन्हा एकदा मिरवणूक झाल्यानंतर मंदिरामध्ये आपण आणायची आहे. त्याकरता सर्वांनी लवकरात लवकर आपली तयारी उरकून मंदिरामध्ये यायचं आहे आणि मंदिरातून आपण अतिशय जल्लोषामध्ये आणि सालाबादप्रमाणे अतिशय आनंद आणि उल्हासमय वातावरणामध्ये आपण पालखीची मिरवणूक करायची आहे. आजच्या हा ज्या चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे श्री हनुमंतरायाच्या जन्मोत्सवानिमित्त आपण हा सोहळा साजरा करत असतो. अगदी सकाळी ठीक 6:30 वाजता पुरोहित गुरुजी आपले शिदोरे गुरुजी यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या या पुरोहित त्यांनी जे काही कार्य केलं त्या पुरोहित त्यांच्या माध्यमातून आपल्या या ग्रामस्थ मंडळ कुंभारा येथील जन्मोत्सव सोहळा अगदी सकाळपासून आपण या ठिकाणी करत आहोत आणि अतिशय संध्याकाळी सुद्धा भक्तिमय वातावरणामध्ये आपण हरिपाठ सुद्धा केलेले आहे. जे ग्रामस्थ आपले आहेत त्या ग्रामस्थांच्या सर्वांच्या सहकार्यातून आणि उपस्थितीमध्ये संत सेवा मंडळ नागोठणे यांच्या वतीने आपण हरिपाठ सुद्धा अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी साजरा केला. आणि आताच आपण आपलं या अनावरण करणार आहोत त्या फ्रेमचं. ही फ्रेम जी दिलेली आहे ते सौजन्य आहे कैलासवासी सौ विजया उर्फ रजनी रमेश नागोठणेकर यांच्या स्मरणार्थ श्री रमेश आत्माराम नागोठणेकर व त्यांचा संपूर्ण परिवार, आपले 4 नंबर वार्डाचे सदस्य सन्माननीय संतोषजी नागोठणेकर व त्यांचे छोटे बंधू रुपेश नागोठणेकर यांच्या सौजन्याने या ठिकाणी आपल्या मंदिराची शोभा वाढवण्याकरता ही जी काही डिजिटल जी आपल्या श्री गणपती हनुमान मंदिराच्या नावाची डिजिटल फ्रेम आहे तर त्याचं या ठिकाणी आता अनावरण होणार आहे. ग्रामस्थ मंडळ कुंभाराचे अध्यक्ष आणि संपूर्ण कमिटीने सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या सर्वांच्या या उपस्थितीमध्ये आजच्या या चांगल्या शुभमुहूर्ती आणि आजच्या चांगल्या शुभदिनी या ठिकाणी आपण या फ्रेमचं अनावरण करूया आणि आपल्या या मंदिराची शोभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची वाढ करूया. आणि आपल्या मंदिराला यावर्षी बघा एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी सिलिंग सुद्धा प्राप्त झालेली आहे. ते आपले वाडेकर मामे आपल्या मंदिराची चांगल्या पद्धतीने त्या पूजा करत होत्या आणि त्या देवाज्ञा झाल्यामुळे त्यांच्या या ठिकाणी आपण स्मरणार्थ त्यांच्या संपूर्ण वाडेकर कुटुंबांनी आपल्याला ही आतमधली जी सिलिंग आहे ती सुद्धा दिलेली आहे. आणि आतमध्ये जी काही रंगरंगोटी असतील त्याचबरोबर मनोजजी गायकवाड यांचं सुद्धा या ठिकाणी योगदान आहे, शैलेश नागोठणेकर असतील आणि अन्य त्यांच्यासोबत जे काही सहकार्य त्यांनी या ठिकाणी केलेले आहे त्या भगवंताच्या या संपूर्ण शोभेकरता ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं सुद्धा ग्रामस्थांकडून सहर्ष स्वागत आणि खूप खूप आभार. आता या ठिकाणी आपण अनावरण करताना आपल्या वार्डाचे सदस्य संतोषजी नागोठणेकर यांच्या हस्ते या ठिकाणी या डिजिटल फ्रेम आहे की ज्याच्यामुळे आपल्या मंदिराचा जो काय प्रवेशद्वार आहे आणि अतिशय प्रवेशद्वाराला चांगल्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळत आहे की एक श्री गणपती हनुमान मंदिर ज्या डिजिटलच्या माध्यमातून आपल्याला ते नाव पाहायला मिळत आहे. असं सुंदर असं उपक्रम आणि चांगल्या पद्धतीचं सौजन्य लाभलेले आहे. असे आपल्या रमेशजी आत्माराम नागोठणेकर यांच्या सौजन्याने या ठिकाणी त्यांनी त्यांच्या पत्नीच्या स्मरणार्थ ही जी डिजिटल फ्रेम दिली त्यांचं सुद्धा खूप खूप आभार.
फोटो घेतो एक.
बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.